वळूयात पुढील बातमीकडे. पाण्याच्या मागणीसाठी सांगलीच्या जतमध्ये दुष्काळग्रस्तांच्या वतीने प्रांताधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. पाण्यापासून वंचित असणाऱ्या पासष्ट गावांसाठी मंजूर असलेल्या विस्तारित म्हैसाळ सिंचन योजनेचे काम तातडीने सुरू करण्यात यावे, त्याचबरोबर जत तालुक्यातल्या चार गावांचा टेंभू योजनेत समावेश करावा या मागणीसाठी भाजपचे माजी आमदार विलासराव जगताप यांच्या नेतृत्वाखाली काळ्या फिती बांधून लाक्षणिक उपोषण करण्यात आले. वंचित पासष्ट गावांसाठी विस्तारित म्हैसाळ सिंचन योजनेच्या कामाला सुरुवात झाली आहे, मात्र त्या गावांच्या पाणी वितरण व्यवस्थेच्या योजनेचं टेंडर अद्याप काढण्यात आलं नाही. त्यामुळे ते तातडीने काढण्यात यावे, अन्यथा यापुढील काळात तीव्र आंदोलन उभे केले जाईल असा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे.
आपल्या जत तालुक्यातल्या शेतकऱ्यामध्ये आहे. गेली एवढी वर्ष आपण संघर्ष करतोय, त्यात आता कुठं म्हैसाळची पहिली योजना जरा पूर्णत्वास आलेली आहे. अजूनही पा-, आपले पासष्ट आणि एकोणसत्तर गाव टेंभूचे धरून एकोणसत्तर गावाला अजूनही पिण्याची टंचाई आहे. मगाशी सांगितलं जमताना सदतीस गावामध्ये आज टँकरनं पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली जाते. म्हणजे एवढी भयानक अवस्था पिण्याच्या पाण्याची जर असेल तर शेतीच्या पाण्याची व्यवस्था काय असेल याचा आपण विचार करावा लागेल. म्हणून आज सगळ्या पक्षाचे लोक आपल्या आव्हानाला प्रतिसाद दिलेत, या ठिकाणी आलेत. मी खरं म्हणजे पहिल्यांदा त्यांना मनापासून धन्यवाद देतो. इथं कुठलेही राजकीय भाषण आपल्याला करायचं नाही. राजकीय भाषण करायचं मी अर्धा तास राजकारण बोलू शकतोय, परंतु ते राजकीय भाषण करून आपल्यामध्ये विस्कळीतपणा आणायचं नाही. सगळ्याची आपल्याला गरज आहे, सर्व पक्षाची गरज आहे. छोटा मोठा लहान मोठा सत्ताधारी काही आम्हाला गरज नाही त्याच्यात. सत्ताधारीमध्ये आम्ही जरी असलो तरी आज म्हणजे पक्षाच्या जनतेच्या हितासाठी आम्ही रस्त्यावर उतरायला तयार आहे. त्यामुळे सगळ्यांनी गट तट सत्ता वगैरे काही न म्हणता आज जसं तुम्ही सगळ्यांनी या काळ्या फितीला आंदोलनामध्ये सहभागी झाला, तसं भविष्यकाळामध्ये एकोणीस फेब्रुवारी, बरोबर आहे ना, एकोणीस फेब्रुवारीला जत तालुका चक्का जाम आंदोलन करण्यात येईल. एकोणीस फेब्रुवारी सगळ्यांनी लक्षात ठेवा, प्रत्येक गावामध्ये मुक्कामाला गेलेली असते त्याच ठिकाणी थांबेल याची व्यवस्था करा. आणि आम्ही सगळे कार्यकर्ते ठराविक गावामध्ये ठराविक ठिकाणी रस्ता रोको करतो आणि संपूर्ण तालुका चक्का जाम करून शासनाला जाग आणण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी करूया. त्याच्यानंतर मग मोर्चा आहे, त्याच्यानंतर मग बहिष्कार आहे. टप्प्याटप्प्यानं आंदोलनामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी झाल्याबद्दल तुम्हा सर्वांना, सर्व पक्षाच्या नेते मंडळींना आपले राजकीय मतभेद अनेक असतात, राजकीय विचार वेगळे असतात.